निलंगा तालुक्यातील गुंजरगा येथे शेतकरी बांधवांच्या वतीने गुंजरगा गावातील ग्रामदैवत महादेव मंदिरात पाऊस पडावा यासाठी जलाभिषेक करण्यात आला. गुंजरगा गावातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांचे जीवनमान हे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या महिन्यापासून पावसाचा खंड पडल्याने पीक पावसावाचून वाळत आहे. म्हणून पाऊस पडावा यासाठी गावकरी, शेतकरी व ग्रामस्थांनी तेरणा नदीचे पाणी डोक्यावर आणून गावातील महादेवाला जलाभिषेक करत महादेव पिंड पाण्यात ठेवत पावसासाठी साकडे घातले आहे. यावेळी सरपंच मनोज भास्कर शिंदे, धनराज मुळे, मोहन पाटील, शत्रुघ्न शिंदे, बालाजी धुमाळ, लक्ष्मण शिंदे, गुणवंत शिंदे, माधव धुमाळ, विठ्ठल शिंदे, व्यंकट पाटील, माधव भोसले, भीम धुमाळ, कोमलबाई धुमाळ, आशा कुमठे, वंदाबाई धुमाळ, अनिता धुमाळ, सन्मुख रदाळे, मनोज शिंदे, परमेश्वर शिंदे, काशीनाथ शिंदे, संग्राम सूर्यवंशी, त्र्यंबक शिंदे, गोपाळ फलाटे, वसंत फलाटे, वैजनाथ शिंदे, शिवाजी शिंदे सह महादाम गुंजरगा ग्रामस्थ उपस्थित होते.
मी शत्रुघ्न किशनराव शिंदे, राहणार गुंजरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. या ठिकाणी एक महिना पाऊस नसल्यामुळं आम्ही गुंजरगा गावच्या वतीनं आमच्या कुळदैवत महादेव या महादेवांना साकडं घातलेलं आहे की आपला शेतकरी सुजलाम सुफलाम व चांगला व्हावा याच्याबद्दल आम्ही ग्रामदैवत महादेवाला साकडं घातलेलं आहे की पाऊस पडावं यासाठी आम्ही तेरणा नदीचं पाणी आणून आम्ही जलाभिषेक केलेला आहे महादेवाला. पूर्णपणे या ठिकाणी महादेव बुजवून काढायचं आता चालू आहे. महादेव अर्धा बुजालेला आहे, पूर्ण बुजविणार व आमच्या कुलदैवत महादेवाला साकडं घालणार की पाऊस पडू दे. आपल्या भारत देशाची ओळख कृषीप्रधान शेती आहे, तरी या कृषीप्रधान शेतीमुळं आपण सगळे शेतकरीच आहोत व गावात आपले पूर्ण गावच शेतीवर आधारित आहे. याच्यासाठी पाऊस बी पडत नाही व शासन बी आपल्याकडे लक्ष देत नाही. यासाठी आपलं जीवनमान कसं चालावं व आपल्या लेकरं बाळाचं शिक्षण व आपलं उदरनिर्वाह व आपला दवाखाना यासाठी शेतकरी परेशान व कंटाळून गेलेला त्रास झालेला आहे. शासन सुद्धा आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. याच्यामुळं आपण एकच साकडं घालत आहोत की आमच्या गावातील ग्रामदैवत महादेव मंदिर या मंदिरात आम्ही आज साकडं शेतकरी घालत आहोत की आम्हाला शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम व्हावं यासाठी मी महादेवाला साकडं घालतो की या शेतकऱ्याचं सर्व पाऊस पडून सुजलाम सुफलाम करावं यासाठी आम्ही आज जलाभिषेक करून महादेवाला पूर्णपणे ग्रामस्थांनी बुजवून जलाभिषेक केलेला आहे. त्यासाठी मी साकडं घालतो महादेवाला.
मोहन दशरथराव पाटील, राहणार गुंजरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आमच्या गावचे गुंजरगा गावचे ग्रामस्थ मंदिर महादेव मंदिर, या मंदिराला साकडं घालत आहोत की तेरणा नदीचं पाणी आणून मंदिर पूर्ण पिंडी पाण्यात जल करत आहोत. हे आमचा शेतीवरच उदरनिर्वाह आहे आणि आमच्या मुलाचे लग्न, आमच्या मुलाचे शिक्षण आणि इतर काही अडचणी शेतीवरच अवलंबून आहे. याकरता आम्ही देवाला साकडं घालत आहोत की पाऊस पडावा, आम्हाला सुखी समाधानी ठेवावे. उदाहरण महादेव मंदिरात आहे, महादेव मंदिर देवस्थानावर आहे. वेळेवर पाऊस पडावा. एक महिना झाला उघड पाऊस दिलेला आहे. वेळेवर पाऊस पडला तर आमचा उदरनिर्वाह भागल. सरकार आमच्याकडे तर काही बघत नाही, देवानं तर बघावं एवढी नम्र विनंती देवाला.
गुणवंत मारुती शिंदे, राहणार गुंजरगा. आमच्या गावचा मारुती हा महादेव साक्षी हे आहे, म्हणून आम्ही गाववाल्यानं नदीहून पाणी आणून देवाला साकडं घातलेला आहे. आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. पाणी पाऊस महिना होऊन गेला, अजून पावसाचा पत्ता नाही, म्हणून आम्ही देवाला साकडं घालत आहे.
कुमार, राहणार गुंजरगा. एक महिना झाला पाऊस पडना. आम्ही शेतकरी आहोत. आमचा संसारच शेतावरच आहे. दवाखाना पूर्वाचे लग्न तिच्यावरच आहे आमचं. एक महिना झाला पाऊस बंद आहे. आमचं शेतावरच सारा व्यवसाय आहे आणि आम्ही आता काय का म्हणू येणार. लोकांनी पाणी नदीचं आणून घातल्या तर महादेवाला साकडं घातल्या तर पावसामुळं हा पाऊस पडावा, आमची शेतकऱ्याची एवढीच इच्छा आहे. कुमार, राहणार गुंजरगा. एक महिना झाला पाऊस पडना. आम्ही शेतकरी आहोत. आमचा संसारच शेतावरच आहे. दवाखाना पूर्वाचे लग्न तिच्यावरच आहे आमचं. एक महिना झाला पाऊस बंद आहे. आमचा शेतावरच सारा व्यवसाय आहे आणि आम्ही आता काय का म्हणू येणार. लोकांनी पाणी नदीचं आणून घातल्या तर महादेवाला साकडं घातल्या तर पावसामुळं हा पाऊस पडावा, आमची शेतकऱ्याची एवढीच इच्छा आहे.
लोकनायक न्यूज करिता जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.